नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या खास जीवनखाणीच्या प्रवासात. पण आधी एक छोटं वचन. आजची ही गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवेल, कारण त्यात आहे एक गुप्त संदेश जो तुमच्या मनात खोलवर घर करेल. आयुष्यात काहीही मिळवायचं असेल तर मेहनत करावी लागते, पण जेव्हा आळस शरीरात मूळ घट्ट रोवतो तेव्हा काय करायचं? स्वामी समर्थांनी यावर दिलेलं उत्तर तुमचं जीवन बदलू शकतं. एकदा एक तरुण आपल्या आळशी स्वभावामुळे खूप त्रासत होता. कामाची इच्छा होती, पण तो काहीच सुरुवात करू शकत नव्हता. दिवस जात होते, संधी हातातून निघत होत्या आणि आत्मविश्वास ढासळत चालला होता. एक दिवस निराश होऊन तो अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांकडे गेला. त्यानं आपली अवस्था त्यांना सांगितली, स्वामी, माझ्या आत खूप इच्छा आहे, पण अंगात ऊर्जाच नाही. काम सुरू करण्याची इच्छाही होत नाही. स्वामी हसले आणि म्हणाले, बाळा, आळस हा मनाचा रोग आहे. शरीर थकलेलं नसतं, मन थकलेलं असतं. त्यावर उपाय आहे संकल्प, साधना आणि सेवा. स्वामींनी त्याला 3 उपाय दिले. एक, सकाळी लवकर उठून स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणणे. हे मनाला ऊर्जा आणि सकारात्मकता देतं. 2, दररोज किमान 1 तास कोणत्यातरी उपयोगी कामात गुंतवणं. शरीराला सवय लागली की आळस आपोआप जातो. 3, निराश होऊ नका. छोट्या छोट्या यशांनी आत्मविश्वास वाढतो. त्या तरुणाने हे उपाय मनापासून केले. काही दिवसांतच त्याला आपल्यात बदल जाणवायला लागला. त्याचं मन उत्साही झालं, कामाची आवड वाढली आणि काही महिन्यात तो एक यशस्वी व्यवसाय सुरू करू शकला. तर मित्रांनो, काही सामान्य प्रश्न. आळस का येतो? आळस शरीरामुळे नसतो, तर मानसिक थकव्यामुळे येतो. स्वप्न न ठरवणं, उद्दिष्ट नसणं हे कारण असू शकतं. स्वामी समर्थांचे कोणते मंत्र उपयोगी आहे? अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र दररोज म्हणावा, तो मनोबल वाढवतो. आळशीपणा दूर करण्यासाठी किती दिवस लागतात? सातत्य ठेवल्यास 21 दिवसांत मन आणि शरीर यामध्ये सकारात्मक बदल होऊ शकतो. आळसाविरुद्ध लढण्यासाठी दिनचर्या कशी असावी? सकाळी लवकर उठणे, व्यायाम, जप आणि एक ध्येय ठेवून दिवसभर त्या दिशेने पाऊल टाकणं आवश्यक. आळस हा मनाचा आजार आहे, मेहनत ही त्याची औषध आहे. स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने संयम, साधना आणि सेवा केल्यास आयुष्यात काहीही अशक्य नाही. आळशीपणा आपल्याला थांबवतो, पण स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला चालायला शिकवते. जिथे इच्छा आहे तिथे मार्ग आहे आणि मार्गावर चालण्यासाठी हिंमत हवी, आळस नव्हे. जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आणखी अशाच प्रेरणादायक कथा येणार आहे. जय श्री स्वामी समर्थ.